तर आधार देण्याचा हा कार्यक्रम आहे. माझ्या मतदारसंघातील अ, जे शेतकऱ्यांची घरं उद्ध्वस्त झाली, ज्यांचे पशुहानी झाली, ज्यांची जीवितहानी झाली, त्या सगळ्यांना क्रिएटिव्ह फाउंडेशन आणि अभय मुद्रा यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही एक हात मदतीचा देतोय. जीवितहानी झाली असेल तर चार लाख चार लाख आपण देतोय. पशुहानी झाली असेल तर गाईला गाय सदतीस पाचशे देतोय आपण. म्हशीला म्हैस घ्यायला सदतीस पाचशे देतोय. वासरू गेला असेल तर वीस हजार रुपये देतोय. घर पाण्यामध्ये असेल तर त्याला दहा हजार रुपये देतोय. घर पडझड झाली असेल तर चार हजार रुपये. जे काही शासकीय नियम आहेत त्या नियमानुसार आपण संपूर्ण, तुम्ही बघता, साधारण साधारण बाराशे पंच्याहत्तर कुटुंबियांना आपण मदत करतोय. पण आता भादा सर्कल हे वाढल्यामुळं आणखीन काही अं, त्याचा भाव वाढेल, कारण त्याची इच्छा होती की साहेब, तालुका आमचा आहे, जरी मतदारसंघ नसेल तर तालुका म्हणून तुम्ही घ्यावा, अशी अनेक गावांनी विनंती केली, अधिकाऱ्यांनी विनंती केल्यामुळं मी तो अं, त्याचा विचार केलेला आहे. त्यामुळं आता त्यांचीही अं, त्यांनाही आपण बोलवलं आज कार्यक्रमाला. आणि आज मला बी बी ठोंबरे साहेबांच्या आणि गहिनीनाथ महाराज औसेकरांचे मी आभार मानतो की त्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम झाला, त्यांच्या हस्ते चेक वाटप झालं. मला खात्री आहे की जो शेतकऱ्यांची म्हैस गेली आहे त्यांनी म्हैस घेतील, कारण तितके पैसे त्यांच्याकडे आता आलेले आहेत. सरकारचे सदतीस पाचशे आणि आमचे सदतीस पाचशे. गाय गेली तर गाय घेतील, अं, तर अं, शेळी घेतली तर शेळी घेतील, अशा पद्धतीने ते घेतील, मला अशी अपेक्षा आहे. आणि
The bell icon. Never miss an update.